तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. लग्नाचे आमिष दाखवून शाळकरी मुलीवर लैंगिक अत्याचार, पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल, एक आरोपी अटक. जनावरांमुळे रस्त्यात होत आहेत अपघात, खालापूर पोलिसांकडून गावोगावी जनजागृती, पोलीस निरीक्षक सचिन पवार यांचे मार्गदर्शन. रायगडमधील आपटवणे येथील शेतकऱ्याची जयाभात बियामध्ये झाली फसवणूक, नुकसान भरपाई देण्याची शासनाकडे मागणी. आणि ST महामंडळाला पावला गणपती, जादा बसमुळे STच्या उत्पन्नात प्रचंड वाढ, STला 2,72,64,000 इतका नफा. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील एका गावात एका 16 वर्षीय शाळकरी अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना उघड झाली आहे. हा आरोपी येथील रहिवासी आहे. आरोपी यांनी लग्नाचे आमिष दाखवून पीडित तरुणीला गावालगत जंगलात व गावाजवळील फार्म हाऊस या ठिकाणी वारंवार लैंगिक अत्याचार केल्याबाबत महाड तालुका पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपी याला अटक करण्यात आली असून पुढील तपास महाड तालुका पोलीस ठाणे करत आहे. जनावरे रस्त्यावर आल्याने अनेक अपघात घडले असून यात अनेकांचा जीवही गेला असल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. याची खबरदारी आणि उपाययोजना म्हणून खालापूर पोलिसांनी गावागावात जाऊन जनजागृती करून जनावरे मोकाट सोडू नका असे आवाहन केले आहे. खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत जुना मुंबई पुणे महामार्ग, खोपोली पाली रस्ता, खोपोली पेण रस्ता येत असल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असते. त्यातच आजूबाजूच्या शेतकऱ्यांची जनावरे हे रस्त्यावर येऊन वाहतुकीला अडथळा येत आहेत. त्यातच काही वाहनांना जनावरांमुळे अपघात झाला असून यात माणसांचा आणि जनावरांचा जीव गेला आहे, तर अनेक जनावरे चोरीला गेल्याची माहिती समोर येत आहे. हे अपघात आणि चोरीच्या घटना रोखण्यासाठी खालापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपाययोजना करून गावागावात जाऊन शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले. शेतकऱ्यांनी आपली जनावरे मोकाट सोडू नका, जनावरे बाहेर असतील तर ती शोधून आणून गोठ्यात बांधावी, जेणेकरून जनावरे रस्त्यावर येऊन अपघात होणार नाहीत याची काळजी घ्यावी. जर रस्त्यावर जनावरे असल्याने अपघात झाल्यास मालकावर गुन्हा दाखल करण्यात येईल असा इशारा खालापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी दिलाय.
नागरिकांना महत्त्वाची सूचना. जनावरे मोकाट सोडणे हा अपराध आहे. मोकाट जनावरे सोडल्यास मालकाविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 118 प्रमाणे गुन्हा नोंद होऊ शकतो. मोकाट जनावरे रस्त्यावर आल्यास अपघात होऊ शकतो. त्यामध्ये लोकांचा अथवा प्राण्यांचा मृत्यू होऊ शकतो. यापुढे मोकाट जनावरे रस्त्यावर आल्यास व अपघात झाल्यास संबंधित जनावर मालक यांच्यावर गुन्हा दाखल केला जाणार आहे.
रायगड जिल्ह्यात दाखलपूर्व आणि खटल्यांचा जलद निपटारा व्हावा आणि प्रलंबित खटले समोपचाराने मिटावेत या हेतूने आयोजित केलेल्या दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी रायगड जिल्ह्यात झालेल्या लोकन्यायालयात अनेक प्रकरणे निकाली काढण्यात आली असून वादपूर्व व दाखल अशी एकूण 13,529 प्रकरणे सामंजस्याने मिटवण्यात यश आले आहे, अशी माहिती जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश अमोल शिंदे यांनी दिली आहे. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांच्या निर्देशाप्रमाणे संपूर्ण भारतभर राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये न्यायालयातील प्रलंबित प्रकरणे तसेच वादपूर्व प्रकरणे ठेवण्यात आली होती. रायगड जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश AS Rajandekar यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्ह्यामध्ये आयोजित केलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये रायगड जिल्ह्यातील 50,709 वादपूर्व प्रकरणे व 9,132 प्रलंबित अशी एकूण 59,841 प्रकरणे लोक अदालतीमध्ये ठेवण्यात आली होती. त्यापैकी 12,173 वादपूर्व प्रकरणे व 1,353 प्रलंबित प्रकरणे अशी एकूण 13,529 प्रकरणे सामंजस्याने मिटवून लोक अदालतीमध्ये निकाल निघाली असून त्याद्वारे पक्षकारांना एकूण 25,58,67,036 रुपयांची तडजोड रक्कम मिळवून देण्यात आली आहे.
उद्योग भरारी हा कार्यक्रम काल नागपूरमधनं म्हणजे पूर्व विदर्भातून सुरू झाला. काल 3 कार्यक्रम झाले. पश्चिम विदर्भामध्ये पण कार्यक्रम होता अमरावतीला आणि नंतर रात्री छत्रपती संभाजीनगरला कार्यक्रम झाला. आज कोकणाचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रमाचं उद्दिष्टच हे आहे की जे उद्योजक आहेत, जे आमचे लाभार्थी आहेत, जे पत्रकार आहेत, जे समाजासाठी काम करणारे लोक आहेत, यांना 2.25 वर्षामध्ये नक्की महायुतीचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्रामध्ये काय क्रांती झालेली आहे हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि नुसतं जाहिरातबाजी करत नाही, तर पुराव्यानिशी देतो.
पुरावा सादर करून की या ठिकाणी इतकं इन्व्हेस्टमेंट झालेली आहे, या ठिकाणी इतकी इन्व्हेस्टमेंट झालेली आहे, पुरावा देखील या कार्यक्रमात आपण सादर करतो. मला माहिती आहे, हा कार्यक्रम झाल्यानंतर उद्या परवाला प्रेस कॉन्फरन्स देखील होईल मुंबईमध्ये, परंतु ते सगळं फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असतात आणि उद्योग विभागाबाबत फेक नरेटिव्ह कोणाच्या डोक्यामध्ये जाऊ नये हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आमच्या विभागानं हा
खेड तालुक्यातील लोटे MIDC मधील मुख्य रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली असून रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे रोज MIDC मध्ये येणाऱ्या शेकडो कामगारांना या खड्ड्यांमधून प्रवास करताना अनेक अपघातांना सामोरे जावे लागत आहे. दुसऱ्या पाळीतील कामगार जेव्हा कामावरून घरी जात असतात तेव्हा रात्रीचे 11 ते 11:30 झालेले असतात. यावेळी काळोखातून खड्डे दिसले नाही तर अनेक दुचाकी स्वारांचे येथे कोसळून अपघात होतात. MIDCच्या या मुख्य रस्त्याचे काम 3 वर्षांपूर्वी एका ठेकेदाराने केले होते. मात्र त्या रस्त्याची देखभाल आणि दुरुस्ती त्याची जबाबदारी असून सुद्धा या ठेकेदाराने अद्याप काही केलेले नाही, असा आरोप येथील उद्योजक संघटनेकडून केला जात आहे. आता पुन्हा नव्याने या रस्त्यांची निविदा काढून पक्का डांबरी रस्ता बनवण्याचे काम एका दुसऱ्या ठेकेदाराला दिले आहे. मात्र पाऊस संपल्याशिवाय काम चालू करणार नाही असे ठेकेदाराने सांगितल्यामुळे शेकडो कामगारांना ऑक्टोबरच्या निदान 15 ते 20 तारखेपर्यंत तरी सुखकर प्रवासासाठी वाट पाहावी लागणार आहे.
खेड तालुक्यातली एक नामांकित औद्योगिक वसाहत लोटे MIDC, या MIDCमधील मुख्य रस्ते जे एक्सेल फाटा ते आतली MIDC, त्यानंतर गोंदे फाटा ते MIDC, असे हे जे मुख्य रस्ते आहेत या रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. प्रचंड भले मोठे खड्डे पडलेले आहेत. वारंवार उद्योजक संघटनेने MIDCकडे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे त्याची हे तक्रार करून ते रस्ता दुरुस्तीची मागणी करून सुद्धा त्यांच्याकडून दुर्लक्ष केलं जात आहे. आणि या परिस्थितीत सर्व कामगारांना कसे आपले जीव मुठीत धरून इथून प्रवास करायला लागतोय ते आपण पाहू शकता. ह्या मुख्य रस्त्याचे काम 3 वर्षापूर्वी एका ठेकेदाराने केलेले होते, परंतु त्यानंतर त्या रस्त्याची देखभाल आणि दुरुस्तीची जबाबदारी त्याची असताना सुद्धा त्याने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि आता पुन्हा नव्याने या ह्याचे एक निविदा काढले गेलेले या रस्त्यांची, मुख्य रस्त्यांची, आणि ते निविदा आता मंजूर होऊन ठेकेदाराला ठेकासुद्धा दिला गेलेला आहे. मात्र ठेकेदार ऑक्टोबर महिन्यात ह्या रस्त्यांची दुरुस्ती करेल असं समजतंय, असं उद्योजक संघटनेकडून समजलेलं आहे. रस्त्यावरून या खड्ड्यांमधून जीव मुठीत धरून प्रवास करावा लागणार आहे आणि तोपर्यंत तरी या कामगारांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. प्रमोद अमरे, व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद आमरेसह ज्ञानेश्वर रोकडे, माझे कोकण, लोटे.
गणपती एसटीला पावल्याची माहिती समोर येते. यावर्षी गणेशोत्सव काळात सोडण्यात आलेल्या जादा बसमुळे एसटीच्या उत्पन्नात प्रचंड वाढ झाली आहे. यावर्षी एसटीला 2,72,64,000 इतका नफा झालाय. ग्रामीण भागाची वाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एसटीला गणेशोत्सवात चांगला प्रतिसाद मिळालाय. गणेशोत्सव काळात 2611 जादा गाड्या सोडण्यात आल्या असून यातून 93,246 प्रवाशांनी प्रवास केला. त्यामुळे एसटीच्या उत्पन्नात प्रचंड वाढ झाली आहे. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील आपटवणे येथील शेकडो शेतकरी संकटात सापडलेत. आसमानी व वादळी नैसर्गिक संकटाचा सामना करणाऱ्या शेतकऱ्याला आता बियाण्यात झालेल्या फसवणुकीने रडकुंडीला आणले. येथील शेतकऱ्यांनी पाली येथील कृषी सेवा केंद्रामधून जया भात बियाणे खरेदी केले. मात्र 90% पेक्षा जास्त बियाणे खेड, काळी कचरी, भेळ असल्यामुळे या पिकाला भाव मिळणार नाही. मोठ्या कष्टाने आणि खर्चाने केलेली लागवड मोठ्या नुकसानीत गेली आहे. हातातोंडाशी आलेला घास गळून पडल्याने शेतकरी हवालदिल झालाय. शेतकऱ्यांवर आता उपासमारीची वेळ येणार आहे. तालुका कृषी अधिकारी, पंचायत समिती कृषी अधिकारी यांनी तातडीने पंचनामा करून शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. तर कृषी सेवा केंद्राची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
आणि आम्ही संपूर्ण कृषी खात्याकडून बियाणं आणलं होतं आणि हे बियाणं आणल्यानंतर संपूर्ण खेड निघाली, संपूर्ण शेतीचं नुकसान झालेलं आहे. आणि यामुळे संपूर्ण शेतकरी राजा माझा संपूर्ण म्हणजे नुकसान झाल्यामुळे संपूर्ण तो एकदम खचित खचित झालेला आहे. तर असं आमच्याकडे संपूर्ण भरपाई मिळावी अशी आमच्या सर्वांच्या शेतकऱ्यांमार्फत आम्हाला विनंती आहे तुम्हाला.
तरी किती शेतकरी साधारणतः असतील असे नुकसानग्रस्त?
असं संपूर्ण आता गावात संपूर्ण गावात म्हणा काय हरकत नाही, अख्ख्या तालुक्यात संपूर्ण कृषी अधिकाऱ्यांनी समजून घेतलं, सर्व तालुकाच याच्यामध्ये.
अक्षरशः या शेतीमध्ये मी नवीन बियाणं टाकून या बियाण्यामध्ये आमची कृषी खात्याकडून असं फसवणूक झालेली आहे. त्या टक्के मला वाटतं 70 ते 80% खेड्याच उगवलेले आहे आणि बियाणं कमी प्रमाणात उगवलेलं आहे. आणि वर्षभर मेहनत करून आम्ही ट्रॅक्टर लावून शेतामध्ये नांगरकी आम्हाला परवडत नाही. ट्रॅक्टरचं पॉवर टिलर लावून 1000-1200 रुपये त्या ताशी लावून 2-2 8-8 तास आम्ही रात्रभर मेहनत करून या शेतकऱ्यांची अक्षरशः फसवणूक झालेली आहे. या भाताला शून्य किंमत बियाण्याला मला मार्केटिंग मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आमचा 150 घराचा उंबाटा आहे, सगळी शेतकरीच आहेत, त्यातला न शेतकरी असा कोणच नाही. पण बियाण्याच्या भाताला भात चांगला येतो, पीक भरपूर येतो, म्हणून आम्ही अगोदरच्या तोंडी 5-5 4-4 हजार रुपये लोटून शनी 4-4 महाबीज म्हणून शनी कृषी खात्यातनं बियाणं आणतो. आणि त्या बियाण्याला आम्हाला तर त्या टायमालाच वाटलं होता की लाल बुडा आहे म्हणजे ह्या भातात काहीतरी आम्हाला अनुभव असतो. आम्ही काय अशी शेतकरी करतो त्यातमध्ये आम्हाला बरोबर माहिती असतो खेड कुठची, चांगला भात कुठचा. पण बियाण्याच्या भाताला व्यवस्थित लोंब येते, म्हणून आम्ही अगोदरचा जरी असला दिवस तरी पण पैसे खपून शनी महाबीज आणतो, कारण चांगली वर्षभर आम्ही मेहनत करावा, तिथं आम्ही वर्षभर मारावा, पिकं चांगली यावा म्हणून शनी आम्ही बियाणं बाहेरून आणतो. नाही तर आमच्याकडे काय खूप बियाणं असतो, पण आम्ही दरवर्षी बियाणं बदलतो.
शेतकरी आहोत म्हणजे आम्ही शेतीशिवाय दुसरा आम्हाला धंदा दुसरा काहीच नाही. मलमजुरी करा तर सर्व शेतीवाली, मग पैसे कुठून आणायचे? आणि वर्ष 6 महिने आम्ही पैसे जमा करून हे भात चांगला, बियाणं चांगला येतो शेतात, वर्षात नाही 6 महिन्यात पीक चांगला भेटतो म्हणून वर बियाणं टाकतो आम्ही, घरचं भात टाकीत नाही. आणि बियाणं टाकल्यामुळे त्या बियाण्याचं आमचं एवढी नुकसान केंद्र झाले ना, तर आम्हाला अक्षरशः खायचे मुश्किल झाले. आता ह्याच्या पुढे आम्ही खायचं काय? आमचं कुटुंब का मजुरी करायला तर आमची दुसरी नोकरी आम्हाला काहीच नाही. त्या शेतीतच आमचं सगळं पीक धान्य आहे. वर्षभर कमवतो आम्ही, त्याचा आम्हाला काय उपयोग आहे? ह्याच्यावर आम्हाला काहीतरी ह्याच्यावर कारवाई करा, आम्हाला काय ह्याच्याबद्दल काहीतरी आम्हाला शेतकऱ्याला मोबदला भेटला पाहिजे.
आणि विशेषतः दापोली कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून आणि आपलं कृषी विज्ञान केंद्र किल्ला यांच्या सहकार्याने सुधागडमध्ये कृषी क्षेत्रामध्ये वेगवेगळे जे प्रयोग राबवले जातात ते म्हणजे आधुनिक शेती चांगल्या प्रकारे कशी करायची, हळदीचं उत्पन्न घेणं असेल, भुईमुगाचं बियाणं उत्पन्न घेणं असेल किंवा कडधान्याच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांनी अधिक उत्पन्न घेऊन कसं आपला आर्थिक स्तर वाढवता येईल याकडे विशेषतः आम्ही संघटनेच्या माध्यमातून लक्ष देतो. परंतु या वर्षीच्या हंगामामध्ये चालू वर्षीच्या 2024च्या शेतकऱ्यांनी जे हे भात बियाणं जे खरेदी केलं, प्रत्येक दरवर्षी शेतकरी नवीन भात बियाणं घेतो आणि वेगवेगळ्या कृषी सेवा केंद्रामधून शेतकऱ्यांनी जे भात बियाणं घेतलं त्या शेतकऱ्यांची आत्ता घोर फसवणूक झाल्याचं हे लागवडीनंतर 3 महिन्यांनी लक्षात आलं की ज्या वेळेला पीक आता लोंबीवरती आलं की त्या संपूर्ण भातामध्ये याला खेड म्हटली जाते किंवा काळी कचरी म्हटली जाते किंवा भेळ म्हटली जाते, ह्या दाण्याचा कोणत्याही प्रकारे काहीही उपयोग होत नाही. अशा प्रकारे शेतामध्ये अगदी 99% खेड उगवलेली आहे.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा स्वागत. जिल्हा परिषद प्रशासनातील एका अधिकाऱ्याने दर महिन्याला 10 कोटी रुपये मिळवून देण्याची खुली ऑफर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना दिल्याचा खळबळजनक गौप्यस्फोट त्यांनी केलाय. पालकमंत्री पदाचा कारभार घेतल्यानंतर त्या अधिकाऱ्याची बदली करून त्याचे दुकान बंद केल्याचे रवींद्र चव्हाण यांनी सांगितले. त्यावरून याआधीचे पालकमंत्री narayan rane, पालकमंत्री दीपक केसरकर आणि पालकमंत्री उदय सामंत यांनी त्या अधिकाऱ्याचा सुरू ठेवले होते आणि त्यांच्या कार्यकाळात कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाल्याचे अप्रत्यक्ष आरोप रवींद्र चव्हाण यांनी या आधीच्या पालकमंत्र्यांवर केला आहे. त्यामुळे रवींद्र यांनी भ्रष्टाचाराचा चेंडू आता तत्कालीन पालकमंत्र्यांच्या दिशेने टोलावला आहे. मात्र रवींद्र चव्हाण यांच्या कार्यकाळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकोट येथील पुतळ्यात आणि नौदल दिनानिमित्त जिल्हा नियोजनमधून खर्च झालेल्या निधीत भ्रष्टाचार झाला त्याचे काय, असा सवाल आमदार वैभव नाईक यांनी केलाय.
पालकमंत्र्यांनी आपल्या आधीच्या पालकमंत्री पैसे घेत होते हे पालकमंत्र्यांनी मान्य केलेलं आहे.
या आधीचे पालकमंत्री कोण होते? narayan rane होते. त्यानंतर पालकमंत्री कोण होते? दीपक केसरकर होते. त्यानंतर पालकमंत्री कोण होते? उदय सामंत होते. आज रवींद्र चव्हाण ह्या तिन्ही पालकमंत्र्यांवर आरोप करतायत. खरं तर या तिन्ही पालकमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे आणि तो अधिकारी कोण हा त्या तिन्ही पालकमंत्र्यांनी या पालकमंत्र्यांना सांगितलं पाहिजे. आणि खरं तर यामुळेच 10-10 कोटी रुपये महिन्याला जर पालकमंत्र्यांना देत असतील तर लोकांचे प्रश्न कसे सुटणार? आज रवींद्र चव्हाण सुद्धा गेले 2.5 वर्ष पालकमंत्री आहेत, तरी पण जनता दरबार त्यांनी दोनदा घेतला आणि या दोनदा जनता दरबारामध्ये 1000पेक्षा जास्त लोकांच्या जनता दरबारामध्ये तक्रारी सोडू शकले नाहीत, ही वस्तुस्थिती पालकमंत्र्यांनी मान्य केली. परंतु एखादे अधिकारी जर 10-10 कोटी रुपये लोकांना देत असतील मग ते खालचे हे अधिकारी आपल्या खिशातले पैसे देणार नाहीत, हे अधिकारी खालच्या लोकांकडून पैसे गोळा करतात. म्हणूनच या जिल्ह्यांना न्याय मिळत नाही, या जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था सुस्थितीत नसते, या जिल्ह्यातील महसुलीचे प्रश्न लोकांचे सुटत नाहीत, या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या पुतळ्याचा भ्रष्टाचार उघड होतो आणि त्यामुळे या पालकमंत्र्यांनी रवींद्र चव्हाण यांचे आरोप केले त्या आरोप हे तिन्ही पालकमंत्र्यांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे आणि तो अधिकारी कोण हा शोधून तिन्ही पालकमंत्र्यांनी काढला पाहिजे.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील उधळे गावचे सुपुत्र दुबई स्थित प्रसिद्ध उद्योजक बशीर हजवानी यांना नुकताच इन्क्लब आयकॉनिक अचिव्हर्स 2024 या प्रतिष्ठेच्या पुरस्काराने इस्लाम जिमखाना मुंबई येथे सोसायटी अँड नेशन बिल्डिंगमध्ये सन्मानित करून हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.
अल्हम्दुलिल्लाह समुदायातील सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व, JMBR ग्रुप्सचे व्यवस्थापकीय संचालक आणि हजवानी फाउंडेशनचे अध्यक्ष बशीर हजवानी हे त्यांच्या निस्वार्थी सेवेसाठी, त्यांच्या औदार्याने आणि समाजातील उन्नतीसाठी प्रसिद्ध आहेत. ते दुबईस्थित प्रसिद्ध उद्योजक असून ते आपल्या कोकणातील विशेषतः खेड तालुक्यातील तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देत आहेत. एवढेच नव्हे तर तरुणांनी नोकरीच्या मागे न धावता व्यावसायिक कौशल्य प्राप्त करून उद्योगाकडे वळावे अशी त्यांची प्रामाणिक इच्छा असून ते तरुणांना तशा पद्धतीचे मार्गदर्शन देखील करत आहेत. ते आपल्या खेड तालुक्यातील विविध शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात काम करत असून विविध संस्थांवर ते प्रमुख जबाबदारीच्या पदावर कार्यरत राहून मोठ्या कौशल्याने व हिमतीने या संस्थांना मान मराबत मिळवून देत आहेत. त्यामुळे आपल्या या कार्याने ते खऱ्या अर्थाने आयकॉनिक ठरले आहेत. त्यामुळेच त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना हा इस्लाम जिमखाना मुंबई येथे सोसायटी अँड नेशन बिल्डिंगमध्ये इन्कलाब आयकॉनिक अचिव्हर्स अवॉर्ड 2024 हा प्रतिष्ठेचा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. संपूर्ण कोकणासह खेड तालुक्यातील सर्वच क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.